तर नमस्कार माझ्या लाडक्या मैत्रिणींनो, दसरा गेले, दिवाळी गेली आणि आता आलाय लग्नाचा सीझन. तर त्यासाठी मी खास लग्नाच्या सीझनसाठी सुंदर अशा पैठणी सिल्कमध्ये कलेक्शन घेऊन आलेली आहे. तेही स्टार्टिंग प्राइस फक्त असणार आहे तेराशे पन्नास मध्ये. तुम्हाला ह्यामध्ये डायमंड वर्क भेटणार आहे, प्लस यामध्ये मोराची डिझाईन सुद्धा तुम्हाला बघायला भेटणार आहे. फक्त तेराशे पन्नास ला ही साडीची प्राइस असणार आहे. तेही कुठे, फक्त आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. सुंदर अशा लग्नाच्या सीझनसाठी बस्त्यासाठी स्पेशल अशी साड्या घेऊन आलेली आहे. यामध्ये भेटून जाणार आहे हा पदर जो पूर्ण डायमंड वर्कने भरलेला आहे. त्यानंतर गोंडा वर्क येऊन जाणार आहे आणि बोथ साइडमध्ये येऊन जाणार आहे सुंदर अशी बॉर्डर डिझाईन आणि अप्रतिम अशा कलर कॉम्बिनेशनमध्ये ह्या साड्या असणार आहे. आणि प्राइस मात्र असणार आहे आपल्या दुकानामध्ये फक्त आणि फक्त तेराशे पन्नास मध्ये ही सुंदर साडी येऊन जाणार आहे. आणि यामध्ये भेटणार आहे तुम्हाला हा कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज, सुंदर अशा कलर कॉम्बिनेशनमध्ये प्र-, अ, साडी असणार आहे. ह्यामध्ये आपल्याला कलर भेटणार आहे सुंदर आणि अप्रतिम अशा कलर कॉम्बिनेशनमध्ये. त्यापैकी आपण तो पहिला कलर बघितला तो एक, त्यानंतर याच्यामध्येच भेटून जाणार आहे हा दुसरा कलर. यानंतर आपल्याला याच्यामध्ये हा तिसरा कलर बघायला भेटणार आहे, हा चौथा, हा पाचवा, हा सहावा आणि हा एक असा सुंदर असा हा सातवा कलर बघायला भेटणार आहे. फक्त तेराशे पन्नास मध्ये टोटल सात कलर आहे. या व्यतिरिक्त याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन पाहिजे, डिझाईन भेटून जाईल जाणार आहे. प्रत्येक साडीमध्ये आपल्याकडे तीन ते चार डिझाईन्स, व्हरायटी सर्व असतात आणि कलर सात ते आठ असतात. त्यामुळे आपल्या दुकानामध्ये खूप सारे कलर ऑप्शन सुद्धा आहे आणि भरपूर असे कलर कॉम्बिनेशन बघायला भेटून जाणार आहे. ह्या साडीची प्राइस तेराशे पन्नास आहे आणि आपण नेक्स्ट ही साडी बघायला घेणार आहोत, त्याची प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त सोळाशे पन्नास रुपये. ह्यामध्ये भेटून जाणार आहे तुम्हाला थोडी पैठणी सिल्कमध्ये ही साडी असणार आहे, गोंडा डिझाईन भेटणार आहे, त्यानंतर कॉपर जरीचं वर्क पूर्ण पदर डिझाईन मध्ये भरलेलं भेटणार आहे आणि बोथ साइडमध्ये कॉपर डिझाईन भेटणार आहे आणि सुंदर अशा कलर कॉम्बिनेशनमध्ये ही साडी असणार आहे आणि डायमंड वर्क केलेलं आहे स्टार्ट टू एंड पूर्ण साडीमध्ये आणि अप्रतिम अशा कलर कॉम्बिनेशनमध्ये ही साडी असणार आहे आणि प्राइस मात्र असणार आहे सोळाशे पन्नास मध्ये, जी आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला भेटणार आहे. सुंदर अशा कॉपर जरीचं वर्क स्टार्ट टू एंड पूर्ण डिझाईन साडीमध्ये बघायला भेटणार आहे आणि येऊन जाणार आहे तुम्हाला कलर कॉम्बिनेशनमध्ये हा सुंदर असा हा ब्लाऊज, प्लस त्याच्यामध्ये तुम्हाला दिलेली बॉर्डर डिझाईन. ह्यामध्ये आपल्याला कलर बघितले तर आपण जो सगळ्यात प्रथम पहिला कलर बघितला तो, त्यानंतर बघणार आहोत हा असा दुसरा कलर, त्यानंतर याच्यामध्येच आपल्याला बघायला भेटणार आहे हा तिसरा कलर, आणि हा चौथा कलर. असे टोटल चार कलर बघायला भेटणार आहे सोळाशे पन्नासच्या रेटमध्ये, जे मार्केटमध्ये बघायला भेटणार आहे तुम्हाला दोन हजार ते दोन हजार पाचशे मध्ये. आपल्याकडे लग्नाच्या सीझनसाठी मी खास नवीन ट्रेंडिंग कलेक्शन घेऊन आलेली आहे फक्त सोळाशे पन्नासच्या रेटमध्ये असणारी ही साडी. त्याच्यानंतर नेक्स्ट आपण साडी बघायला घेणार आहोत, पैठणी सिल्कमध्येच असणार आहे. ही असणार आहे तुम्हाला डायमंड वर्क आणि सुंदर अशा कलर कॉम्बिनेशनमध्ये ही वर्क केलेली साडी बघायला भेटणार आहे. आणि प्राइस असणार आहे एक हजार आठशे ऐंशी, जी मार्केटमध्ये तुम्हाला भेटणार आहे अडीच हजार पर्यंत. आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये भेटणार आहे फक्त एक हजार आठशे ऐंशी रुपीजला आणि सुंदर अशा अप्रतिम अशा कलर कॉम्बिनेशनमध्ये भेटणार आहे आणि रिझनेबल रेटमध्ये सर्व साड्या असणार आहेत. तुम्ही प्रत्येक साडीचा फॅब्रिक बघा, क्वालिटी बघा, ए वन क्वालिटीची साडी असणार आहे आणि पूर्ण साडी बघून घ्या. आता हीच साडी बघून तुम्ही मला सांगा मार्केटमध्ये या साडीची प्राइस किती असेल, अडीच ते तीन हजार. आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये मॅन्युफॅक्चर रेटमध्ये म्हणजेच एक हजार आठशे ऐंशीला ही साडी बघायला भेटणार आहे. ह्यामध्ये गोंडा डिझाईन येऊन जाणार आहे, सुंदर असा पदर भरलेला येऊन जाणार आहे, ऑल ओव्हर पूर्ण गोल्डन जरीचा वर्क येऊन जाणार आहे आणि सुंदर अशी अंगाला व्यवस्थित बसेल अशी आणि उन्हामध्ये एकदम चमकणारी अशी साडी असणार आहे. बोथ साइडमध्ये तुम्हाला बोथ साइड बॉर्डरमध्ये दिलेली आहे पूर्ण मोर डिझाईन आणि डायमंड वर्कची साडी भरलेली असणार आहे. आणि पूर्ण साडी ओपन करून दाखवते जेणेकरून तुम्ही ऑनलाईन ऑर्डर सुद्धा एकदम सुंदर अशा त्याच रेटमध्ये देऊ शकता. सेल्फमध्ये तुम्हाला ब्लाऊज भेटून जाणार आहे, यामध्ये भेटणार आहे पूर्ण बॉर्डर वर्क केलेले आणि याच्यावरचे मी तुम्हाला सुंदर कलर दाखवून देते. त्यापैकी येऊन जाणार आहे आपल्याला पहिला कलर, यानंतर याच्यामध्येच बघायला भेटणार आहे आपल्याला हा दुसरा कलर, त्यानंतर याच्यामध्ये मैत्रिणींनो आपल्याला भेटणार आहे हा चौथा कलर, त्यानंतर भेटणार आहे हा एक पाचवा कलर. असे टोटल तीन चार ते पाच कलर बघायला भेटणार आहे. आणि प्राइस किती असणार आहे एक हजार आठशे ऐंशी रुपये, जे मार्केटमध्ये अडीच हजारच्या रेटमध्ये भेटणार आहे. आणि कोणतीही साडीचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपला पाठवू शकता, तीच साडी तुम्ही घरी बसल्या बसल्या त्याच रेटमध्ये. तर माझ्या लाडक्या मैत्रिणींनो, आपण नेक्स्ट बघणार आहोत शालूचं कलेक्शन, जी स्टार्टिंग प्राइस आपल्या शॉपमध्ये फक्त दोन हजार पासून चालू आहे. यामध्ये लग्नाची शालू किंवा सायडरसाठी शालू, सगळ्या प्रकारचे शालू आपल्याकडे असणार आहेत. त्यापैकी असणार आहे सुंदर असा हा सेल्फमध्ये हा शालू, ज्याच्यामध्ये स्टार्ट टू एंड पूर्ण भरलेला आहे डायमंड वर्कने आणि अप्रतिम अशी सेल्फमध्ये ही शालू असणार आहे. स्टार्टिंग प्राइस आपल्या शॉपमध्ये फक्त असणार आहे दोन हजार पासून. आणि जर तुम्हाला पूर्ण वर्क केलेला ब्लाऊज सुद्धा भेटणार आहे आपल्याला शालू डिझाईन मध्ये, पूर्ण बघून घ्या. याच्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे नेक डिझाईन प्लस तुम्हाला भेटणार आहे हँड वर्क, जो पूर्ण शालूमध्ये सेल्फमध्ये बघायला भेटणार आहे. हा येऊन जाणार आहे तुम्हाला पदर, अप्रतिम अशा लुक डिझाईन मध्ये असणार आहे, जो सुंदर अशा आपल्याला अंगाला व्यवस्थित बसणारी ही शालू असणार आहे. आणि स्टार्टिंग प्राइस आपल्याकडे फक्त असणार आहे दोन हजार पासून. आणि बोथ साइडमध्ये भेटणार आहे तुम्हाला पूर्ण बॉर्डर भरलेली आणि स्टार्ट टू एंड पूर्ण साडीमध्ये भेटणार आहे डायमंड वर्क.
त्यामधून भेटणार आहे हा आपल्याला एक पहिला कलर. यानंतर याच्यामध्ये आपल्याला कलर भेटणार आहेत. हा आपल्याला ब्लू कलर सुंदर असा पहिला कलर भेटून गेलेला आहे. त्यानंतर भेटणार आहे हा आपल्याला दुसरा कलर. ह्यामध्येच आपल्याला भेटणार आहे हा तिसरा कलर. त्यानंतर हा आहे चौथा, हा पाचवा, हा सहावा आणि हा एक सातवा. सुंदर असे सात कलर बघायला भेटणार आहे आपल्याला. ह्या शालूमध्ये जर तुम्हाला डिझाईन वेगळी पाहिजे तर डिझाईन सुद्धा आपल्याकडे भेटून जाणार आहे. प्रत्येक शालूमध्ये आपल्याकडे दहा ते बारा डिझाईन्स आहेत, व्हेरायटी भरपूर आहेत, कलर तुम्हाला प्रत्येक शालूमध्ये बघायला भेटून जाणार आहे. मात्र स्टार्टिंग प्राइस आपल्याकडे शालूची असणार आहे दोन हजार पासून. यानंतर जर तुम्हाला फ्लावर डिझाईन वर्कमध्ये या कॉन्ट्रास्टमध्ये आपल्याला शालू बघायचा आहे तो सुद्धा आपल्या शॉपमध्ये असणार आहे. मॅन्युफॅक्चर रेटमध्ये आपल्याकडे सर्व शालू, सर्व प्रकारच्या साड्या बघायला भेटणार आहे. हे आता नवीन ट्रेंडिंग कलेक्शनचं शालू असणार आहे. यामध्ये तुम्हाला दिलेला आहे पूर्ण जो आपला ब्लाऊज आहे तो वर्क केलेला असणार आहे आणि सुंदर अशा कलर कॉम्बिनेशनमध्ये शालू भेटणार आहे तुम्हाला. स्टार्ट टू एंड पूर्ण पदर भरलेला असणार आहे, पूर्ण डिझाईनने भरलेला आहे. यामध्ये हिरा म्हणजेच डायमंड वर्क दिलेला आहे आणि पूर्ण शालू सुंदर अशा लुकमध्ये येणार आहे, जो व्यवस्थित आपल्याला सुंदर असे दिसणार आहे. आणि याच्यामध्ये भेटून जाणार आहे तुम्हाला बोथ साईड बॉर्डर जी पूर्ण भरलेली असणार आहे. स्टार्टिंग प्राइस आपल्याकडे असणार आहे फक्त दोन हजार पासून. आणि हा पूर्ण जो डिपार्टमेंट बघताय तो पूर्ण आपल्याकडे शालूचा कलेक्शननी भरलेला आहे. यामध्ये हर एक टाईपचे तुम्हाला शालू भेटून जाणार आहे. यामध्ये आपल्याला मी तुम्हाला कलर दाखवून देते. हा येऊन जाणार आहे आपल्याला पहिला कलर, त्यानंतर भेटणार आहे हा दुसरा कलर, त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला बघायला भेटणारे भरपूर सारे असे कलर्स, तिसरा, हा चौथा, त्यानंतर हा पाचवा, हा सहावा आणि हा एक सातवा, असे टोटल भेटून जाणार आहे तुम्हाला सात कलर. याच्यामध्ये डिझाईन पाहिजे तर डिझाईन सुद्धा आपल्याकडे भेटून जाणार आहे. स्टार्टिंग प्राइस आपल्याकडे फक्त असणार आहे शालूची दोन हजार पासून. आणि जर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर देत असाल तर ऑनलाईन ऑर्डरसाठी स्क्रीनवर नंबर दिलेलाच आहे. तुम्ही कोणत्याही साडीचा स्क्रीनशॉट काढून ती साडी घरी बसल्या बसल्या मागू शकता त्याच रेटमध्ये. आणि जर तुम्हाला आपल्या शॉपमध्ये यायचं असेल तर आपलं शॉप असणार आहे कल्याणमध्ये गोवे नाका पिंपळगाव ह्या ठिकाणी शगुन टेक्स्टाईल मार्केट आहे आपल्या शॉपचं नाव. तुम्हाला आपच्या आपल्याकडे मॅन्युफॅक्चर रेटमध्ये सर्व प्रकारच्या साड्या बघायला भेटणार आहेत. त्यानंतर जर तुम्ही ओरिजिनल साऊथ सिल्कमध्ये साडी शोधत असाल, थोडी हाय क्वालिटीची आणि हाय व्हॅल्यूची, तर ती सुद्धा आपल्याकडे भेटून जाणार आहे. ही तुम्हाला भेटणार आहे अदर मार्केट्समध्ये वीस ते पंचवीस हजारमध्ये. आपल्याकडे ह्या साडीची रेट असणार आहे फक्त आणि फक्त बारा हजार रुपये. तुम्ही बघून घ्या, पूर्ण शालू, पूर्ण जी साऊथ सिल्कची साडी आहे ती भरलेली आहे. यामध्ये अप्रतिम अशी गोंडा डिझाईन येऊन जाणार आहे आणि याचं जे फॅब्रिक आहे ते ए वन क्वालिटीचे असणार आहे. कारण की ही साडी जर तुम्ही मार्केटमध्ये गेला तर तुम्हाला भेटणार आहे वीस ते पंचवीस हजार. आपल्याकडे फक्त आणि फक्त बारा हजार रुपयाला ह्या साडीची रेट असणार आहे. पूर्ण पदर भरून बघून घ्या, पूर्ण डायमंड वर्कनी भरलेला आहे. बोथ साईड येऊन जाणार आहे तुम्हाला बॉर्डर डिझाईन वर्कमध्ये सुंदर अशा कलर कॉम्बिनेशनमध्ये असणारे साऊथ सिल्कची साडी असणार आहे आणि ए वन क्वालिटीची साडी असणार आहे. पूर्ण साडी बघून घ्या, व्यवस्थित अशी पूर्ण अंगाला बस उठून दिसणारी साडी आहे ही. आणि ह्यामध्ये येऊन जाणारे तुम्हाला सेम फॅब्रिकमध्ये सेल्फमध्ये भेटून जाणारे तुम्हाला हा एक ब्लाऊज आणि येऊन जाणारे बॉर्डर डिझाईन वर्क. ह्यामध्ये जर तुम्हाला डिझाईन पाहिजे तर डिझाईन सुद्धा आपल्याकडे भेटून जाणार आहे. प्रत्येक साडीची वेगळी डिझाईन असणार आहे, वेगळी क्वालिटी असणार आहे. रेट मात्र आपल्याकडे साऊथ सिल्क ओरिजिनलची दहा ते अकरा बारा हजारपासून स्टार्टिंग आहे. एवढ्या सुंदर साड्या घ्यायच्या असतील तर तुम्हाला फक्त एका शॉपला व्हिजिट करायचा आहे, तो म्हणजे आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. तर नक्की या, भरभरून लग्नाची शॉपिंग करून घेऊन जा, कारण की आपल्याकडे भरपूर सारी व्हरायटी आलेली आहे, कलर्स आलेले आहेत आणि सुंदर असे कलेक्शन आलेले आहेत. तर नक्की आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट करा आणि आपल्या इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूब चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.